भाजप प्रत्येक निवडणुकीत आपल्या धक्कातंत्राचा वापर कुठे ना कुठे करत असतं. यंदा देखील महाराष्ट्रात या धक्कातंत्राचा वापर करण्यात आला. अनेक ठिकाणी उमेदवार बदलण्यात आले. त्यात अनेक ठिकाणांमधील एक मतदारसंघ तो म्हणजे उत्तर मध्य मुंबई. उत्तर मध्य मुंबईत प्रमोद महाजन यांच्या कन्या Poonam Mahajan गेली दोन टर्म खासदार होत्या. मात्र यंदा त्यांना भाजपकडून हॅट्रिक करण्याची संधी दिली गेली नाही. त्यांचं तिकीट कापण्यात आलं आणि ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना उमेदवारी देण्यात आली. आणि हाच मुद्दा हाती धरत उद्धव ठाकरेंनी अगदी काही तास निवडणुकीसाठी बाकी असताना एक नवी खेळी खेळली आहे. त्यामुळे Poonam Mahajan यांना डावलणं भाजपच्या पत्त्यावर पडू शकतं का असं म्हणलं जाते. नेमकं काय घडलंय हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण यासाठी आपल्याला उत्तर मध्य मुंबईत आतापर्यंत काय घडलं ते जाणून घ्यावं लागेल. आज वीस मेला उत्तर मध्य मुंबईची निवडणूक पार पडते. त्यासाठी आपल्याला उत्तर मध्य मुंबईत आतापर्यंत काय काय घडलं ते जाणून घ्यावं लागेल. महाविकास आघाडीकडून उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात congress च्या वर्षा गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर त्यानंतर विद्यमान खासदार Poonam Mahajan यांचा पत्ता कट करून उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजपने कायदे पंडित उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर केली. उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर Poonam Mahajan यांचा पत्ता कट झाल्याची चर्चा जास्त रंगल्याचं पाहायला मिळालं. आणि हाच मुद्दा लक्षात घेत ठाकरेंनी मुंबईच्या एका प्रचार सभेत डाव टाकला. तो डाव काय हे लक्षात येण्याआधी म्हणजे तो जाणून घेण्यासाठी Poonam Mahajan कोण आहेत हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल. भाजपचे दिवंगत दिग्गज नेते प्रमोद महाजन यांचा भाजपच्या विस्तारात मोठा वाटा आहे. राज्यात भाजप आणि शिवसेनेची युती त्यांच्याच पुढाकाराने आकाराला आली असं सांगण्यात येतं. त्याच प्रमोद महाजन यांच्या कन्या म्हणजे Poonam Mahajan. Poonam Mahajan यांनी एक पायलट आणि यशस्वी राजकारणी म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. दोन हजार सहा मध्ये प्रमोद महाजन यांची हत्या झाल्यानंतर त्या भाजपमध्ये सक्रिय झाल्या. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी पहिल्यांदा घाटकोपर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, पण त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. दोन हजार चौदा मध्ये भाजपने त्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं. प्रिया दत्त यांचा पराभव करत त्या लोकसभेत पोहोचल्या. दोन हजार एकोणीस मध्ये देखील Poonam Mahajan यांना दुसऱ्यांदा प्रिया दत्त यांचा पराभव करत पुन्हा त्या खासदार झाल्या. दोन हजार चोवीसला मात्र त्यांचा पत्ता कट करत भाजपने यंदा आपला धक्कातंत्राचा वापर केला आणि ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली. आता मी मूळ मुद्द्यावर येते, ते म्हणजे ठाकरेंनी खेळलेल्या खेळीबद्दल. उत्तर मध्य मुंबईमधून congress च्या वर्षा गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आले. या ठिकाणी उज्ज्वल निकम विरुद्ध वर्षा गायकवाड अशी निवडणूक पार पडतीये. यासाठी प्रचारासाठी अनेक सभा महाविकास आघाडीकडून घेण्यात आल्या आणि याच अनेक सभेत उद्धव ठाकरे उपस्थित होते. आणि याच एका प्रचार सभेत उत्तर मध्य मुंबईच्या जागेवर बोलताना भाजपला ठाकरेंनी कोंडीत पकडलं आणि याचं उत्तर देण्यासाठी आता भाजप प्रयत्न करताना दिसून येते.
नेमकं या ठिकाणावरून आणि Poonam Mahajan यांचा पत्ता कट केल्यावरून ठाकरे काय म्हणाले ते आधी जाणून घेऊयात. ज्यांनी भाजप रुजवली त्यांच्या मुलीचं तिकीट का कापलं असा सवाल उपस्थित करत ठाकरेंनी मोदींवर टीका केली. एकीकडे तुम्ही घराणेशाहीचा उद्धार करता, मग डोंबिवलीत गद्दाराच्या मुलाला तुम्ही उमेदवारी कशी दिली? घराणेशाहीचा तुम्हाला इतका तिटकार आहे तर गद्दारांची घराणेशाही चालते असं म्हणत प्रमोद महाजन हयात असते तर पंतप्रधान झाले असते आणि नरेंद्र मोदी यांचा उदय झाला नसता असं देखील ठाकरे या ठिकाणी प्रचार सभेत म्हणाले. आता यामुळे भाजप संकटात आली. आता यामुळे झालं काय तर बघा, प्रमोद महाजन यांचे जे कार्यकर्ते आहेत किंवा त्यांना मानणारा जो वर्ग आहे, जो या मतदारसंघात होता किंवा बाकीच्या ठिकाणी होता, तो नंतर Poonam Mahajan यांच्याकडे वळाला आणि यामुळे भाजपला आपसूक नक्कीच फायदा झाला. याच कार्यकर्त्यांनी याच मतदारसंघाने दोन वेळा Poonam Mahajan यांना निवडून दिले. पण आता Poonam Mahajan यांचं तिकीट कट केल्याने, त्यांना डावललं गेल्याने त्यांचे जे कार्यकर्ते ते नाराज आहेत. नाराज कार्यकर्ते उज्ज्वल निकम यांच्यासाठी प्रयत्न करतील की नाही हे अजून आपल्याला माहीत नाहीये. अशा ठाकरेंनी हे जे आत्ताचं केलेलं विधान आहे त्यामुळं झालं काय तर भाजपमध्ये भूमिपुत्राऐवजी बाहेरून आलेल्यांना संधी दिली जाते असा संदेश बाहेर गेला आणि हे वक्तव्य करून महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी केल्याचं दिसून आलं. त्यासाठी Poonam Mahajan यांचं तिकीट डावलण्याचा जो मुद्दा आहे तो देखील बरोबर प्रचार सभेत अगदी निवडणुकीला काही दिवस कमी असताना उद्धव ठाकरेंनी केला. त्यामुळे ज्याप्रमाणे पंकजा मुंडे यांना डावलण्यात आल्यामुळे कार्यकर्ते किंवा वंजारी समाज भाजपवर याआधी नाराज झाला होता, त्याचप्रमाणे Poonam Mahajan यांना डावलल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते किंवा त्यांना मानणारा एखादा गट भाजपवर नाराज होऊ शकतो आणि उज्ज्वल निकम यांना मतं कमी पडू शकतात आणि ही जी मतं आहेत ती महाविकास आघाडीकडे आपसूक वळू शकतात आणि यामुळेच निवडणुकीत परिणाम होऊ शकतो. हाच मुद्दा धरून भाजपनं अनेक उत्तरं दिले, सारवासारव देखील केले. तर बघा, आता उद्धव ठाकरेंनी केलेल्या या विधानामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय, पण तो दूर करण्याचा प्रयत्न देखील भाजपने लगेचच केला. Poonam Mahajan यांच्यावर वेगळी जबाबदारी सोपवण्याचा विचार पक्षाने केलाय असं उत्तर विनोद तावडे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलंय. असं असलं तरी आता ठाकरेंच्या या खेळीमुळे उत्तर मुंबई मतदारसंघातील गणित पलटू शकतात का? Poonam Mahajan यांना डावलणं भाजपच्या पथ्यावर पडू शकतं का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.